प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या पाच फेब्रुवारीच्या भागामध्ये फक्त कटकारस्थानं काही सावनीलाच करता येत नसतात, तर आता कटकारस्थानं करण्याची वेळ असते कोळी कुटुंबाची. कोळी कुटुंबांनी सावनीला सई आणि आदित्य दोघंही मिळू नये यासाठी जबरदस्त डाव खेळलेला आहे. आणि आता इकडे चिडलेली सावनी सागरची कॉलर पकडून, कुठे आहे माझी सई, कुठे आहे माझा आदित्य, काय केलंस तू हे सगळं? यावरती आता सागरने तिला जोरदार उत्तर देत सईला ज्या प्रकारे मुक्ताने वाचवण्यासाठी डाव खेळलाय ते सगळं सगळं आता इकडे सावनीच्या समोर आलेलं आहे आणि सावनीला धक्काच बसलाय. म्हणजे मुक्ता या पातळीला जाऊ शकते, एक आई आपल्या मुलीसाठी इतकं काही करू शकते आणि सावनीला तोंडावरती आपटू शकते याची प्रचिती आलेली आहे. असं मुक्ताने काय केलंय, सई आणि आदित्यला एकाच वेळेला मिळवण्यासाठी मुक्ताची काय ट्रिक आहे हे या व्हिडिओमध्ये पाहू. इकडे सई मुक्ताला भरवत असते आणि आता दोघीजणी एकमेकींच्या सोबत असतात आणि सागरची तब्येत खूप एकदम खालावलेली असते. त्याला आता इंद्रा सांगत असते, सागऱ्या स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत ती आता सागरला समजवत असते. पण सागरची सुद्धा अवस्था खूप बिकट असते. त्याला या परिस्थितीमध्ये स्वतःची गिल्ट वाटत असते आणि मुक्ता आणि सईकडे पाहताना त्याला या गोष्टीची जाणीव होत असते की आपण खूप मोठी चूक केली. सई म्हणते, मुक्ताई बस झालं, आता ना मला जरा बाहेर खेळायला जाऊ दे. त्यावरती मुक्ता एकदम अशी धडपडते आणि सई माऊ तू कुठे जाऊ शकत नाहीस, सई माऊ तू जाऊ शकत नाहीस असं असं म्हणत ती सईला पकडून राहते. सईला पकडून राहिल्यावरती मग इकडे आता सगळेजण सईकडे पाहायला लागतात. सई म्हणते, मुक्ताई मी फक्त खाली खेळायला जातीये, मी दुसरं कुठेच जात नाही. मुक्ता सांगते, नाही नाही, खाली नाही, कुठे नाही, तू कुठेही खेळायला जायचं नाही, मी तुला सांगते ना सई माऊ, तू कुठेही मला सोडून जायचं नाही असं म्हणत मुक्ता या सगळ्यामध्ये तिला आता आपल्याजवळ खेचत असते. त्यावेळेला मग आता तिला स्वाती सांगते, अगं मुक्ता असं काय करतेस, सई कुठेही जात नाहीये, ती फक्त खेळण्यासाठी खाली जाते. यावरती आता इकडे मुक्ता म्हणते, नाही नाही, तू खेळण्यासाठी सुद्धा आता खाली जायचं नाहीये असं म्हणत ती या सगळ्यामध्ये आता सईला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण आता स्वाती सांगते, मुक्ता ती येईल परत थोड्या वेळात, तू नको तिला असं थांबवूस. सई तिकडून निघते आणि बाहेर खेळायला जाते. स्वाती आता सागरला पण समजवते, दादूस काळजी करू नकोस, यासुद्धा परिस्थितीमध्ये आपण मार्ग काढू आणि काहीही झालं तरी मुक्ता आणि सईला वेगळं होऊ द्यायचं नाहीये. असं जरी स्वाती इंद्रा या सागरला आता आधार देत असल्या तरी त्यांच्याकडे सुद्धा काहीही सोल्युशन नसतं आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता कसा मार्ग काढायचा हे कुणालाच कळत नसतं. बिचारी इंद्रा रडत असते आणि आता सागर येतो मुक्ताकडे. मुक्ता ऐका ना, स्वतःला त्रास करून घेऊ नका, मी तुम्हाला सांगतोय ना, मी सईला कुठेही जाऊ देणार नाहीये. यावरती मुक्ता काही लक्ष देत नसते, कारण मुक्ता खूप चिडलेली असते.
चिडलेली मुक्ता फक्त आणि फक्त सागरकडे पाहते आणि ती सांगायला लागते, मी तुम्हाला याआधी पण सांगितलेलं की राग हा स्वतःचा शत्रू आहे आणि तरीसुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही केलं ना, मला या गोष्टीचा खूप राग आलेला आहे. असं म्हटल्यावरती मुक्ता सांगायला लागते, खरं सांगायचं तर एका आईविना पोर पोरकं होतं, पण एका पोराविना सुद्धा आई पोरकी होते. आई सुद्धा एकटी पडू शकते. माझं अस्तित्व सईशिवाय कसंच नाहीये. तुमची आणि माझी भेट झाली सागर, ही सुद्धा फक्त आणि फक्त सईमुळे. सईमुळेच आपण दोघं जण एकत्र आलो. पण सई हे माझं आयुष्य आहे, इथे येण्याचं कारण आहे. मी सईशिवाय एक क्षण जगू शकत नाही. सई माझं अस्तित्व आहे. जर माझं अस्तित्व माझ्यापासून हिरावून घेण्यात आलं तर या सगळ्यामध्ये मी कशी जगू शकणार आहे? मी खरंच जगू शकणार नाहीये. काहीही झालं ना तरी सुद्धा मी खरंच जगू शकणार नाही. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सागर म्हणतो, मी तुम्हाला विश्वास देतोय ना. मुक्ता म्हणते, कोणत्या ह्याच्यावर तुम्ही मला विश्वास देताय? हे तर पेपर तयार झालेले आहेत. पेपर तयार झाल्यामुळे आता कोणत्याही प्रकारचा काहीही विश्वास मला वाटत नाहीये. असं म्हणत चिडलेली मुक्ता आता सागरचं सुद्धा काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत सावनीचे वकील आता सावनीची तारीफ करत म्हणत असतात, वा सावनी मॅडम वा, काय गेम खेळलात. म्हणजे आत्ता आत्तापर्यंत मी भले भले क्लायंट हँडल केले, पण तुमच्यासारखा क्लायंट मी बघितलाच नाही. काय शिताफीने तो पेपर चेंज केलात, काय शिताफीने त्यांना मूर्ख बनवलात आणि आता एकाच्या बदल्यात एक घेऊन पैसे पैसा हे सगळं सगळं मिळवलं. खरंच तुमची खूप खूप कमाल आहे सावनी मॅडम, तुमचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे. यावरती सावनी म्हणते, हो आता त्या मुक्ताला मी सईसाठी तरसताना बघायचं आहे. माशा जसा पाण्यातून काढल्यावरती तडफतो ना, तसं तडफताना मला त्या मुक्ताला बघायचं आहे. पाण्यातून काढलेला मासा जसा तडपून तडपून स्वतःचा जीवाचा हे करतो ना, तशीच तशीच त्या मुक्ताची अवस्था होणार आहे. आणि हे सगळं बोलत असताना मागून मिहीर येऊन उभा राहतो आणि त्याला आपल्या काप कपटी बहिणीची कपट कारस्थानं डोळ्यासमोर येतात आणि तो म्हणतो, सावनी अगं किती नीच पातळीला खाली उतरशील. सावनी वकिलांना सांगते, तुम्ही जरा बाहेर जा आणि जाताना दार लावून घ्या. वकील गेल्यावरती मिहीर म्हणतो, अगं कुठच्या पातळीला पोचलीस तू? हे जे काही वागतेस ना तुला पटतंय का? अगं सई आणि मुक्तावहिनी या एकमेकीच्या साठीच बनल्यात आणि त्यांना असं वेगळं करण्याचा जो काही तुझा प्रयत्न आहे ना तो बंद कर. सावनी आत्ताच्या आत्ता जा आणि आता इकडे मुक्तावहिनीची माफी माग आणि तिला सांग तिला सांग काहीही झालं तरी सुद्धा सई तुझीच आहे. यावरती आता मात्र सावनी म्हणते, तू इथे येण्याची काही गरजच नाहीये, कारण तुझं माझं नातं कधीच संपलेलं आहे. तू मला माझी बहीण मानत नाहीयेस ना, त्यामुळे त्यामुळे तू हे नातं कधीच संपवलेस. मिहीर म्हणतो, हे नातं मी नाही संपवलेलं आहे, हे नातं तू संपवलंयस, तू त्या वेळेला चुकीची वागलीस. यावरती सावनी म्हणते, बरोबर आहे, आत्ता तुला त्या मुक्ताचा कळवळा आलाय. मी तुझी सख्खी बहीण असताना सुद्धा तुला माझा कळवळा नाही ना आला? ज्या वेळेला ती मुक्ता आदित्यला माझ्याकडून घेऊन जात होती, ज्या वेळेला ती आदित्यला माझ्याकडून ओरबाडून नेत होती, त्यावेळेला तुला कळलं नाही ना की त्यावेळेला तू मला सपोर्ट करायला पाहिजे होतास म्हणून आदित्यला माझ्याकडे ठेवण्यासाठी. यावरती आता इकडे सांगायला लागतो मिहीर, अगं तू प्रत्येक वेळेला चुकीचंच काम करत आलीस, तू दरवेळेला चुकीच्या कामातच हे केलीस, मी किती तुझे साथ देणार होतो. यावरती सावनी म्हणते तू चुकला नाहीस, अरे ती मुक्ता, ती मुक्ताकडे पैसा आहे, प्रसिद्धी आहे, ऐश्वर्य आहे, तिला या सगळ्यामध्ये आता काय कमी आहे? नवरा आहे, पैसा आहे, सत्ता आहे आणि सई पण होतीच ना, आणि आता तिला माझा आदित्य पण हवा होता. सईसोबत आदित्यला हिरावताना तिने विचार केला नाही का? तिने नाही का हे केलं की मी कशी एकटी राहणार आहे ती? आत्ता तिला सईविषयी एवढा कळवळा वाटतो तर माझ्याकडून माझा आदित्य हिरावून घेताना तिला काहीच नाही का वाटलं? मग या गोष्टीचा तिने विचार करायला नको होता का? आत्ता जशी ती तडफडते तशी मी आदित्यच्या विरुद्ध आदित्यच्या शिवाय तडफडते होते हे तिला माहीत नाहीये का? असं म्हणत आता इकडे सावनी बोलते, आणि मग त्यावेळेला तू कुठे होतास ज्या वेळेला हे लोक आदित्यला माझ्याकडून काढून घेत होते? त्यावरती मिहीर म्हणतो, हे बघ त्यावेळेला मी नाही आलो, चुकलं असेल माझं, पण आत्ता तू चूक करू नकोस, मी तुझ्या पुढे हात जोडतो, आत्ताच्या आत्ता जा आणि तिकडे सांग की सईला तू कुठेही नेणार नाहीयेस. यावरती सावनी म्हणते बिलकुल नाही, मी माझा बदला पूर्ण करणार आहे, त्या मुक्ताला त्या मुक्ताला धडा शिकवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाही, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी सईला इकडे आणणार आणि त्या कोळी कुटुंबाला आणि खास करून त्या मुक्ताला तडफडत मी ठेवणार. असं म्हणत इकडे आता सावनी ऐकत नाही म्हटल्यावरती मिहीरचा नाईलाज होतो, तो तिच्यासमोर हात जोडून उभा राहतो. सावनी मी तुला हात जोडतोय, प्लीज असं वागू नकोस, तू सईला मुक्तावहिनीपासून लांब करून तू या सगळ्यामध्ये ना तिचं अस्तित्व हिरावून घेते आहेस, तुला कळत नाहीये का? या सगळ्या गोष्टींमुळे तू आता तिला खूप त्रास देते आहेस. यावरती सावनी म्हणते काहीही झालं ना तू माझ्यासमोर हात जोड, पाय जोड, काहीही कर, तरी सुद्धा मी हे बदलणार नाही, मी सईला इकडे आणणार म्हणजे आणणारच. असं म्हटल्यावरती मिहीरच्या लक्षात येतं ही बाई काही सुधारणाऱ्यातली नाहीये, ही बाई आपल्याला काही ऐकणार नाहीये किंवा ही बाई काही बदलणारी नाहीये. त्यामुळे मिहीर म्हणतो जा, तुला जे काही करायचं ते कर, पण माझा आणि तुझा संबंध नाही, ही गोष्ट लक्षात ठेव. असं म्हणत मिहीर आता तिकडून रागारागात चिडून निघून जातो. सावनी सांगते मला फरक पडत नाहीये, आधी पण माझं कोणी नव्हतं, आत्ता पण माझं कोणी नाहीये, मला नाही फरक पडत तू असलास काय आणि नसलास काय.
तोपर्यंत इकडे आता मुक्ताच्या डोक्यामध्ये सारखं सारखं सावनी जे बोललेली असते तेच लिहिलेलं वाच सारखं तिला आठवत असतं. म्हणजे आता कॉन्ट्रॅक्टप्रमाणे इकडे ज्या वेळेला आदित्यला ठेवणार तेव्हा मी सईला घेऊन जाणार. हे सगळं आठवून मुक्ताला खूप त्रास होत असतो आणि मुक्ता आता झोप येत नसते, अस्वस्थ असते. सईला कुशीत घेऊन ती वेड्यासारखी रडत असते. हे सगळं चालू असताना आता तिला फक्त सई आपल्या जवळ राहावी या पलीकडे दुसरं काहीही वाटत नसतं. आणि तोपर्यंत ती आता आपले डोळे पुसते आणि आपल्या सईला आपल्यापासून जरा जरा एक क्षणासाठी सुद्धा लांब जाऊ देत नसते. आणि आता ती विचार करते, नाही मला काहीही करायला पाहिजे, काहीही झालं तरी मी सावनीला सईला देणार नाही म्हणजे नाही, असा विचार करत ती आता मनाशी काहीतरी निश्चय करते. आणि ती विचार करते, माझ्या सई माऊला मिळवण्यासाठी मी कोणत्याही थराला जाऊ शकते. इकडे तोपर्यंत मिहीर परत आलेला असतो आणि तो कोळी कुटुंबात परत येऊन सांगत असतो, मी गेलो होतो सावनीकडे, सावनीकडे गेलो होतो पण तिला पाझर फुटेल तर ना. सावनी या सगळ्यामध्ये इतकी नीच बाई आहे ना, तिला किती गोष्टी समजवून सांगण्याचा मी प्रयत्न केला पण तिला काहीही ऐकायचंच नाही आहे आणि तिला काही समजून पण घ्यायचं नाही आहे. इतकी कशी विचित्र आणि इतकी कशी इनसेन्सिटिव्ह ती असू शकते. असं म्हटल्यावरती सागर म्हणतो, अरे तिचं हे नेहमीचंच आहे, ती या सगळ्यामध्ये ज्या काही गोष्टी करते ना त्या गोष्टी फक्त आणि फक्त स्वतःच्या स्वार्थासाठीच करते आहे. असं म्हटल्यावरती मिहीर म्हणतो, नाही आजपासून ती माझी बहीणच नाही आहे आणि मी तिला मुळातच आता माझी बहीण मानत नाही आहे. असं म्हणत असताना इंद्रा रडत असते. सगळेच जण खूप अस्वस्थ असतात आणि इंद्रा एकविरा आईची प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी माझ्या सईला लांब करू नकोस. तोपर्यंत तिकडे आता मुक्ता येते आणि मुक्ता आता आपली पर्स घेऊन बाहेर निघते. सागर तिला थांबवतो, मुक्ता इतक्या रात्री कुठे चाललात? कारण मुक्ताची अवस्था जरा विचित्र झालेली असते. तिला सगळ्या गोष्टींमध्ये आता फक्त सईला घरी आणणं एवढंच माहिती असतं आणि रात्रीच्या वेळेला मुक्ता कुठे निघाली म्हणून सगळ्यांनाच टेन्शन येतं. म्हणून आता मुक्ताला थांबवण्यासाठी सागर आता सांगत असतो, मुक्ता कुठे चाललात तुम्ही, थांबा, इतक्या रात्रीचं बाहेर जाणं बरं नाही. मुक्ता म्हणते, नको काळजी करूत, आणि तुम्ही सगळे का रडताय? तुम्हाला सगळ्यांना विश्वास नाही आहे का की मी सईला परत आणेन म्हणून? मी काहीही झालं ना तरी सुद्धा सईला या घरात परत आणणार आहे, तुम्ही कुणीही काळजी करू नका, काही झालं तरी सुद्धा सई या घरात परत येणार आहे. रडणं पहिलं थांबवा बरं, सगळ्यांनी मनाचा निश्चय करा की सई या घरात येणार आहे आणि सई याच घरात राहणार आहे, तुम्ही कुणीही चिंता करू नका. सागर म्हणतो, हो ते सगळं झालं, पण तू आत्ता कुठे चाललेली आहेस? सागरला मुक्ताची खूप चिंता वाटत असते पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते. नाही मला जावंच लागेल. यावरती इंद्रा म्हणते, हो कुठे जाणार आहेस ते सांग, मग आम्हाला काहीच टेन्शन नाहीये, तू कुठे जाणार आहेस तेवढं सांगितलंस की ठीक. यावरती मुक्ता म्हणते, नाही सांगू शकत, मी आल्यावरती तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगते, पण मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगते की कुणीही रडायचं नाहीये, रडण्यासारखी कोणतीही गोष्ट आता इकडे झालेलीच नाहीये. मुक्ताच्या डोक्यात काय चाललंय हे बाकी कुणाला कळत नसतं आणि मुक्ता ते कळू पण देत नसते. मुक्ता त्यांना सांगत असते, हे बघा काही झालं तरी सुद्धा सई माझी मुलगी आहे आणि सावनीचा एक पेपर तिला माझ्यापासून दूर करू शकत नाही. कागदाचा एक तुकडा कोणत्याही आईला मुलीपासून आणि मुलीला आईपासून दूर करू शकणार नाही. तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही सगळे आनंदात राहा बरं, तुम्ही कुणीही या सगळ्यामध्ये स्वतःला टेन्शन करून घेऊ नका असं म्हणत मुक्ता त्यांना समजवत असते. इंदिरा म्हणते, हो आम्ही नाही टेन्शन करून घेत, पण तू आम्हाला सांगशील का की बाय इतक्या रात्रीची कुठं चाललीस तू? यावरती मुक्ता म्हणते, माझी खरंच काळजी करू नका, मी येतेच पटकन जाऊन. असं म्हणत इकडे आता मुक्ता तिकडून जायला निघते आणि त्याच वेळेला इकडे आता सागर अडवत असतो, मुक्ता थांबत नसते आणि आता त्याच वेळेला स्वाती म्हणते, भाई तू नको काळजी करूस, कसं आहे ती या सगळ्यामध्ये खूपच भांबावलेली आहे, तिला ना आपण काय बोलतोय काय करतोय या सगळ्याचा काहीच अंदाज येत नाहीये आणि त्यामुळे त्यामुळे तू कोणत्याही बाबतीत चिंता करू नकोस, थोडी नॉर्मल झाली ना किती येईल असं म्हणत आता इकडे स्वाती ती त्याला समजवते, कारण मुक्ता खूप दुखावली गेलेली आहे, तिला काहीही झालं ना तरीसुद्धा आपण समजवणं हे खूप कठीण आहे असं म्हणत इकडे आता ती समजवत असते. तोपर्यंत सागर विचार करतो, थोडा वेळ आपण तिला देऊया जेणेकरून या थोड्याफार वेळामध्ये ती नॉर्मल होईल. पण कुणालाच माहीत नसतं की इतक्या इतक्या रात्रीची मुक्ता गेलेली आहे सावनीला मनवायला. कुणालाच माहीत नसतं की इतक्या रात्री मुक्ताचा डोक्यात काय प्लॅन आहे तो. हे सगळं चालू असताना इकडे आता सावनी खूपच खुश असते, ते पेपर सारखे सारखे वाचत असते आणि इकडे आता सागर त्याच वेळेला सईच्या रूममध्ये येतो. सई झोपी गेलेली असते. सागर तिच्या उशाला बसतो. उशाला बसून सागर आता विचार करायला लागतो की काय गमवलं मी, म्हणजे एका वेळेला माझ्याकडे काही नव्हतं, पण मुक्ता ज्या वेळेला माझ्या आयुष्यामध्ये आली तेव्हा सगळ्या गोष्टी आल्या आणि त्यामुळे सई माऊसुद्धा खुश झाली. पण आज आज पुन्हा त्याच वळणावरती येऊन मी ठेपलेलो आहे असा विचार करत असताना तो सईच्या उशाशी येतो. सईच्या डोक्यावरून हात फिरवायला लागतो. सईच्या डोक्यावरून हात फिरवत असताना तो आता सांगायला लागतो, खरं तर सांगू सई, मी खूप वाईट बाबा आहे. मी कधीही तुला तुझ्या आयुष्यामध्ये जे काही हवं ते आणूच दिलं नाही. फक्त आणि फक्त एकच गोष्ट जर का मी केली असेल ना तुझ्यासाठी चांगली, तर ती एकच गोष्ट आहे, ती म्हणजे मी मुक्ताईला तुझ्या आयुष्यामध्ये आणलं. बस, मी इतकीच गोष्ट चांगली केलेली आहे आणि मुक्ताई तुझ्या आयुष्यामध्ये आली. पण पण खरं सांगायचं तर आज ते सुद्धा तुझ्या आयुष्यातून हिरावून चाललेलं आहे. खरंच खरंच मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. तुझ्या आयुष्यात असलेली एकमेव चांगली गोष्ट सुद्धा तुझ्यापासून हिरावून घेताना किंवा हि नियतीने हिरावून घेत आहे त्याचं मला खूप वाईट वाटते. असं म्हणत सागर आता आपल्या मनाची गिल्ट सईसमोर बोलून दाखवतो आणि खरंच मी एक खूप वाईट बाबा आहे असं म्हणत स्वतःलाच त्रास करून घेत असतो. सईला काहीच ऐकू येत नसतं, पण सागर त्याचं मन मोकळं करत असतो जेणेकरून त्याला या गिल्टमधून बाहेर येण्यासाठी मदत होणार असते. पण त्याचा गिल्ट काही कमी होत नसतो. तो आता सईला आपल्या कुशीत घेतो, कवटाळतो आणि रडत असतो. सागरचं हे रडणं आता पाहून सगळा आपला जीव सुद्धा तुटत असतो. एका बापाला ह्या अशा आत यातना कधीच दिल्या जाऊ नये. आणि आता तो आपल्या मुलीला कुशीत घेत असतो. तोपर्यंत इकडे आता सावनी तिचेच कॉन्ट्रॅक्ट पेपर वाचत असते आणि त्याच्यामध्ये लिहिलेला तो क्लॉज जो तिने फसवून घेतलेला असतो तो सारखा सारखा वाचत असते की आदित्यच्या बदल्यामध्ये सई, सई इकडे येणार आणि आदित्य तिकडे जाणार. आणि ती विचार करते, मी बरोबर शनिवार रविवारचं टायमिंग ठेवलेलं आहे जेणेकरून कोर्ट बंद आहेत, मुक्ता आणि सागर कोणत्याही प्रकारच्या हालचाली करूच शकत नाहीत आणि या सगळ्यामध्ये त्यांना अडकवण्याचा हा जो काही प्लॅन आहे ना, हा प्लॅन मी अचूक रीतीने करणार आहे असं म्हणत आता इकडे ती सारखा सारखा ते पेपर वाचत असताना तिकडे मुक्ता येते. सावनी असा आवाज दिल्यावर ती सावनी म्हणते, आलीस तू? मला माहिती होतं तू येणार, मी याच गोष्टीची वाट पाहत होते की तू कधी येशील ते. यावरती मुक्ता सांगते, सावनी तुम्हाला जे काही हवं असेल ना ते मी द्यायला तयार आहे, हवं तर मी तुमची माफी मागायला तयार आहे, तुम्ही जे काही म्हणाल ते करायला तयार आहे, पण माझ्या सई माऊला माझ्यापासून हिरावून घेऊ नका, कारण माझं आयुष्य हे फक्त आणि फक्त माझ्या सई माऊच्या अवतीभोवतीच फिरतं. माझ्या सई माऊच्या अवतीभोवती असलेल्या आयुष्याला माझ्या ह्याच्यातून तू हिरावून घेऊ नकोस. मी तुझ्यासमोर हात जोडते, मी चुकले. यावरती सावनी म्हणते, एक मिनिट थांब, मी तुला आता हा फोटो काढ, तू हात जोडलेला फोटो आता मी काढल्यावरती या सगळ्यामध्ये मला ज्या वेळेला कधी कधी वाईट वाटेल ना तेव्हा मी बघेन बघेन की तू माझ्यासमोर कशी हात जोडून उभी होतीस. यावरती मुक्ता म्हणते, मी तुझ्यासमोर नेहमी हात जोडायला तयार आहे, पण माझ्या सईमाऊला तू नेऊ नकोस. सईमाऊ आणि मी आम्ही दोघंजणं किंवा आमची कोळी फॅमिली हे एक पूर्ण चित्र आहे आणि या चित्रामधले आम्ही एक एक पझल्स आहोत. तसेच माझे सईमाऊ पझल आहे, मी पझल आहे. जर तू आमच्या चित्रामधला एक ठोकळा काढून नेलास तर आमचं चित्र अपूर्ण होईल. प्लीज आमचं चित्र हे तोडू नकोस ना, असं म्हणत ती आता सगळा इगो बाजूला ठेवत ती या सगळ्यामध्ये आता आपल्या सईमाऊसाठी हात जोडत असते. पण सावनीला काही पाझर फुटत नसतो. सावनी म्हणते, अच्छा म्हणजे तुमचं चित्र पूर्ण व्हावं यासाठी मी माझं चित्र अपूर्ण करू का? अगं मुक्ता, तुला किती हाव आहे या सगळ्याची. आणि आता या सगळ्यामध्ये जे काही घडतंय ना ते सगळं तुझ्यामुळेच घडतंय, तुझ्या हव्यासापोटी. तुझ्याकडे नवरा होता, तुझ्याकडे कुटुंब होतं, तुझ्याकडे घर होतं, पण तू या सगळ्यामध्ये आता आदित्यला पण माझ्यापासून दूर केलंस. म्हणजे तू साधा विचार करायला पाहिजे होतास की मी मी या सगळ्यामध्ये आता जेव्हा इकडे आहे तर माझ्यासोबत कोण राहणार माझ्या आदित्यशिवाय? पण तुला माझा आधीचं आणि माझं आमचं बॉन्डिंगसुद्धा बघवलं नाही ना, आणि म्हणून तू हे सगळं कटकारस्थान करत आदित्यला माझ्यापासून हिरावून घेतलंस. ते काही नाही, त्याची शिक्षा तुला मिळणारच. तू जे काही माझ्यासोबत केलंयस ना त्याची शिक्षा मी तुला देणार. काहीही झालं तरी जा, सईला मी तुझ्या ताब्यात देणारच नाही. कितीही हातापाया जोड, सई ही माझ्याचकडे राहणार. असं म्हणत सावनी इतकी कष्ट कठोर, निर्दयी, निष्ठुर झालेली असते की तिला मुक्ताचा पेन, मुक्ताचं दर्द काहीही दिसत नसतं आणि आता ती फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करत असते. आणि त्यानंतर मग आता कितीही प्रयत्न करून जर का सावनी आपल्याला देतच नाहीये सईला, मग मुक्ता जबरदस्त युक्ती करते ज्याची सावनीला कधी कल्पना पण नसते. इकडे आता मुक्ता घरी येते. घरी आल्यावरती तिने घेतलेला निर्णय जबरदस्त असतो. शनिवार रविवार संपल्यावरती सोमवारी कोर्टाची कस्टडी घेऊन सावनी ज्या वेळेला घरी पोचते त्यावेळेला भयानक दृश्य असतं. ती आता सई सई कुठे आहेस, सई कुठे आहेस, चल आपल्याला जायचंय असं म्हणायला लागते. पण तिला अख्ख्या घरात सई कुठे दिसतच नाही. मग मात्र सावनी हदरते, सागर सई कुठे आहे, काय चाललंय तुमचं, मुक्ता कुठे आहे, तिने कुठे लपवून ठेवले सईला? यावरती सागर म्हणतो आम्हाला काही माहीत नाहीये, मुक्ता सईला घेऊन कुठेतरी निघून गेलेली आहे, ती तुला सापडणारच नाहीये. असं म्हणत सागर आता सावनीला चांगला धडा शिकवतो. सावनी म्हणते असं कसं करू शकता तुम्ही, कोर्टाची ऑर्डर आहे माझ्याकडे, कोर्टाच्या ऑर्डरच्या विरुद्ध जाऊन तुम्ही हे सगळं करू शकत नाही. असं म्हणत ती सागरची कॉलर पकडते. कॉलर पकडल्यावर ती सागर म्हणतो सावनी सोड, ज्याप्रमाणे तू कटकारस्थानं केलीस ना आज मुक्तांनी त्यांचा डाव खेळलेला आहे आणि मला सुद्धा माहीत नाहीये मुक्ता कुठे गेल्यात ते, तुलाच तुझं बघायला लागेल की मुक्ता कुठे आहेत काय आहेत ते. यावरती सावनी म्हणते तुम्ही माझ्यासोबत असं वागू शकत नाही. सागर म्हणतो तू जर आम्हाला फसवण्यासाठी इतक्या नीच पातळीला जाऊ शकतेस ना तर तुझ्यासोबत हे असंच व्हायला पाहिजे. आम्हाला कुणालाही माहीत नाहीये की सईला घेऊन मुक्ता कुठे गेल्यात ते, आता शोधत बस जा सईला. पण काहीही झालं ना तरी मुक्ता तुला सईला देणारच नाहीत. मुक्ताने जबरदस्त युक्ती करत सोमवारी सावनी आणि वकील यायच्या आधीच सईला घेऊन गायब झालेली असते. आता हा मुक्ताचा डाव असतो, पण या डावामध्ये मुक्ता आता सईला मिळवण्यासाठी अजून कुठचे डाव खेळणार किंवा थोपवण्यासाठी जरी तिने सईला गायब केलं असलं तरी सावनीला हरवण्यासाठी ते पेपर बदलण्यासाठी मुक्ता नक्की काय निर्णय घेणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.